की तुम्ही जे खाता ते तुम्ही बनता.
हं.
त्यामुळे you decide की तुम्हाला काय, जर तुम्ही मैदा भरपूर खाताय तुम्ही मैद्यासारखे होणार आहात.
<chuckles>
<laughs> अत्यंत चुकीच्या गोष्टी पण खाते, म्हणजे फरसाण खरंच मी खाते.
<chuckles>
आता आजच दुपारी मी जेवले, आता म- म- मटकीची भाजी होती, मग नुसती मटकीची भाजी आणि पोळी कसं काय ना, म्हणजे मग त्याच्यामध्ये मी फरसाण टाकून खाल्लं.
हं. हं. <chuckles> फरसाण. <chuckles>
<laughs> मला लग्नांमधलं, मराठी जेवणांमधलं लग्न फार मला खूप जेवण आवडतं, म्हणजे मठ्ठा बिठ्ठा, आळूचं फतफद, पुरी श्रीखंड, अरे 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 बापरे बापरे बापरे.
हं, हं. हं. <chuckles>
तर मी खूप जेवते, पण मग मी दुसऱ्या दिवशी लंघन करते. बहात्तर तास नॉनव्हेज पचायला लागतात. सो तू जर आज खाल्लंयस ना नॉनव्हेज, तर बहात्तर तास लागणार आहेत नंतर ते पचायला, ते तुझ्या सिस्टीममध्ये बहात्तर तास राहणार आहे.
ओह!
सो जेव्हा जेव्हा ते सडलेल्या गोष्टी तुमच्या शरीरामध्ये असतात, तुमच्या नर्वस सिस्टीमला, म्हणजे तुमचे आचार विचार बिहेवियर याच्यावर खूप गंभीर परिणाम करतात.
हं. आज आपल्यासोबत आहे सुंदर अभिनेत्री प्राजक्ता माळी. खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये.
धन्यवाद.
प्राजक्ता, मला सांग तुझं ब्युटी रुटीन काय असतं?
अ, मी दोन गोष्टी अ, प्रकर्षाने पाळते. एकतर उत्तम खाणं, <laughs> उत्तम दिनचर्या. सो लोकांना असं वाटतं की मी काहीतरी क्रीम सांगेल, <laughs> मी काहीतरी नुकसे सांगेल, तर नाही.
<chuckles>
मला असं वाटतं ना की तुम्ही जे खाता ते तुम्ही बनता.
हं.
त्यामुळे you decide की तुम्हाला काय, जर तुम्ही मैदा भरपूर खाताय तुम्ही मैद्यासारखे होणार आहात.
<chuckles>
<laughs> सो लक्षात घ्या की अ, अतिशय शिळं पॅकेज फूड खाऊ नका, कारण ते कधी बांधलेलं जातं, ते शिळंच झालं ना. पॅकेज फूड म्हणजे काय, शिळंच अन्न.
हं. हं.
सो जेवढं तुम्ही ताजं अन्न खाल तितकं तुम्ही तुमचा च- तजेला तुमच्या चेहऱ्यावर दिसेल राहील.
हं.
आणि आपलं आपली दिनचर्या, मग रात्री दोन दोन तीन तीन पर्यंत जागे आहेत म- आणि चाललंय फोनवर वगैरे, तुम्ही कसं अपेक्षा करता तुमच्या शरीराकडून की तुम्ही छानच दिसलं पाहिजे?
हं. हं.
शक्य नाही मित्रांनो. त्यामुळे अम, आयुर्वेद सांगतं रात्री दहाला झोपावं, सकाळी सहाला उठावं.
हं.
अ, जी खरी लाईफस्टाईल आहे. तर अ, जितकं शक्य आहे तितकं लवकर झोपा, जितकं शक्य आहे तितकं लवकर उठा. आणि एक्सरसाइज, मी मध्यंतरी माझ्या कामाच्या व्यापामुळे मी व्यायाम करू शकले नव्हते आणि मला भयानक त्रास झाला.
हं.
म्हणजे अ, फोड येणं किंवा अ, चेहऱ्यावरचा काय म्हणत ना तजेला थोडासा कमी होणं, हे इमिजिएटली मला जाणवलं.
हं.
त्यामुळे व्यायाम करणं आठवड्यातून किमान तीनदा अ, घाम येईपर्यंत व्यायाम करणं. बरं, कामं करणं म्हणजे व्यायाम नाही, स्पेसिफिकली शरीराला ताण देण्यासाठी व्यायाम करणं हे फार महत्त्वाचं आहे. मी योग करते, मला जिम अजिबात आवडत नाही, कारण ए सीमध्ये व्यायाम करणं हे अत्यंत चुकीचं आहे.
हं.
त्यामुळे मोकळ्या हवेमध्ये ए सी न लावता योग करणं हे अत्यंत फायदेशीर आहे, ते मी करते.
हं.
तर ह्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या ना, तर मग कुठलं क्रीम वापरता, मग टोनर कोणतं आहे, हे हे सगळं ना हे दुय्यम आहे, सेकंडरी आहे. तुम्ही या दोन गोष्टी जागेवर आणल्या, उत्तम खाणं म्हणजे आत पोटात काय जातंय, कारण पोटात जे जातंय ते सगळ्या सर्वांगावर रिफ्लेक्ट होतंय, इस्पेशली चेहऱ्यावर.
ह्याकडे लक्ष द्या आणि तुमच्या दिनचर्येवर लक्ष द्या. ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. मग बाकी तुम्हाला जे सूट होत आहे, आत्तापर्यंत सूट होत आलंय, ते डेफिनेटली मॉइश्चरायझर वापरा, सनस्क्रीन वापरा. मी <laughs> मी दोन तीन गोष्टी वापरते.
तू काय वापरतेस?
एक शंकरा नावाचं एक मॉइश्चरायझर आहे, जे तुपापासून बनवलेलं त्यांचं मॉइश्चरायझर आहे ते.
हं. हं.
पण आता ते उन्हाळ्यामध्ये नाही चालत, त्याच्यामुळे फोड येतात.
हं.
किंवा मी एक कुमकुमादी तेल वापरते, नाईट ऑइल म्हणून कुमकुमादी, पण ते पण उन्हाळ्यात नाही चालत, किंवा ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांना नाही चालत.
हं. हं. हं.
सो मी असं एक काहीतरी सांगेन, ते तुम्ही वापराल आणि तुम्हाला ते नाही सूट झालं, आणखी फोड आले, तर मला ब्लेम करू नका, कारण प्रत्येकाचा स्किन टाईप वेगळा असतो आणि प्रत्येकाची जडणघडण आणि लाईफस्टाईल पण वेगळी असते.
<chuckles> हं. हं.
त्यामुळे ही ते वापरते म्हणजे आपण ते वापरलं पाहिजे असं नाही आहे.
हं.
तुमच्या स्किनला जे सूट होतं तेच तुम्ही वापरलं पाहिजे.
हं.
पण काय काय वापरलं पाहिजे? एक तर चेहरा स्वच्छ धुवायचा, खूप महत्त्वाचं आहे की बाहेरून आल्यानंतर आंघोळ करणं. ते नसेल करा तरी ॲटलिस्ट झोपायच्या आधी तुम्ही क्लीन व्यवस्थित चेहरा धुतलाच पाहिजे, क्लीन झाला पाहिजे, सगळी धूळ चेहऱ्यावरची निघाली पाहिजे.
हं.
मग त्यानंतर टोनर वापरणं इम्पॉर्टंट आहे, मग मॉइश्चरायझर किंवा नाईट क्रीम जे असेल ते. आणि डेसाठी सेम की चेहरा स्वच्छ एक तर क्लीन धुवा, टोनर वापरा, मॉइश्चरायझर वापरा जे सूट करते, आणि सनस्क्रीन वापरा.
धुवायचं.
आणि त्यानंतर मग तुम्हाला जर तुमचं कुठलं सीरम असेल ठरलेलं तर सीरम ॲड ऑन करतं आणखी काही गोष्टी, किंवा मग तुम्ही बाहेर पडताय तर मग तुम्ही बीबी क्रीम वापरता.
हं.
सो मी मेकअप नाही करत, जेव्हा शूटिंग नसतं तेव्हा मेकअप नाही करत, मी बीबी क्रीम वापरते आणि कॉम्पॅक्ट वापरते, that's it.
हं. हं. नाही करत.
या दोनच गोष्टी मी इन जनरल बाहेर पडत असेल तर. घरात असेल तर मी फक्त मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीनवर जगते.
हं.
सो कमीत कमी मेकअप हा सुद्धा माझा एक फंडा आहे, कमीत कमी मेकअप.
क्या बात है!
<laughs>
आणि डाएट प्लॅनमध्ये काय असतं तुझ्या?
मी हे आवर्जून सांगू इच्छिते की मी शाकाहारी आहे. <laughs> कारण मांसाहार एकच मी त्याचं उदाहरण देते, तर चिडू नका जे मांसाहार करतात आणि तुम्हाला आवडत असेल तर I am not against you guys. पण जेव्हा एखादी व्यक्ती मृत पावते, मृत्यू होतो, तर त्या क्षणी जेव्हा प्राण जातो त्या शरीरातून तेव्हा लगेच डिकेइंग प्रोसेस सुरू होते, म्हणजे ते सडायला लागतं शरीर इमिजिएटली, बरोबर आहे.
हं. हं.
बहात्तर तास जर ते तसं शरीर राहिलं तर केवढं सडलेलं राही होईल ते शरीर, बरोबर.
हं.
आपल्या शरीरामध्ये बहात्तर तास नॉनव्हेज पचायला लागतात. सो तू जर आज खाल्लंयस ना नॉनव्हेज तर बहात्तर तास लागणार आहेत नंतर ते पचायला, ते तुझ्या सिस्टीममध्ये बहात्तर तास राहणार आहे.
ओह! हं.
सो आधीच ते कधी मेलंय माहिती नाही आपल्याला, ते तास आणि तुम्ही खाल्ल्यानंतरचे तास.
हं.
सो जेव्हा जेव्हा ते सडलेल्या गोष्टी तुमच्या शरीरामध्ये असतात, तुमच्या नर्वस सिस्टीमला म्हणजे तुमचे आचार विचार बिहेवियर याच्यावर खूप गंभीर परिणाम करतात.
हं.
त्याचबरोबर तुमच्या सगळ्या प्रोसेसमध्ये म्हणजे प्राण्यांचं जे इंटेस्टाईन आहे ना ते टाक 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 एंड, पण माणसाचं जे इंटेस्टाईन आहे ते कितीतरी मीटर त्या लांब आहे.
हं. हं, हं, हं.
म्हणजे असं एवढं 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 एवढ्या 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 याच्यापेक्षा कितीतरी जास्त प्रवास करतं अन्न आणि मग ते बाहेर येतं विष्ठेद्वारे.
हं.
सो खूप वेळ लागतो. माणस माणसा म्हणजे काय म्हणा ना, नॉनव्हेज हे माणसासाठी बनलेलंच नाही आहे वास्तविक.
हं.
त्यामुळे माझा पूर्ण विश्वास आहे की ते आपल्या शरीरासाठी, आणि हे प्रूव्हन फॅक्ट आहे, म्हणजे यू एस बेस्ड पण काही डॉक्युमेंटरीज आहेत ज्या सांगतात की आता we have become vegetarian and you also be the vegetarian.
हो. आधीपासूनच व्हेजिटेरियन आहेस?
नाही, मी आधी खायचे कारण आमच्या घरात खातात, परंतु जेव्हा मला हे कळलं तेव्हा मला <laughs> कळलं आणि मग मी सोडू शकले.
हं. <chuckles> हं.
I am very glad की मी सोडू शकले. तर शाकाहारामध्ये खरं तर पोळी, भाजी, वरण भात, तूप तूप माझ्या आयुष्यात फार महत्त्वाचा फॅक्टर आहे.
हं. हं.
मी कधी कधी तर उठल्या उठल्या दोन चमचे तूप खाते आणि पाणी पिते, म्हणजे हे पण मी करते.
हं.
किंवा जेवणामध्ये कंपल्सरी नाही, मी बघते की दररोज एक चमचा तूप तरी पोटात गेला पाहिजे.
हं.
मग लोकांचे फार काहीतरी गैरसमज आहेत, पण तूप हे it's a good fat fat हे चुकीचं फॅट नाही आहे, आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे.
हं. हं.
त्याचबरोबर माझ्या जेवणामध्ये उन्हाळ्यामध्ये कंपल्सरी कोशिंबिरी असतात आणि ताक असतं, आणि उन्हाळ्यामध्ये खूप कोकम सरबत, लिंबू सरबत, मग तुमचं कैरीचं पन्ह वगैरे, सो खूप काय ज्युसेस पिण्यावर मी भाग देत भर देते.
हं. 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 सरबत. हं.
त्याचबरोबर फ्रूटसुद्धा माझ्या डाएटचा खूप मोठा भाग आहे.
हं.
म्हणजे नाश्त्याच्या आधी किंवा नाश्त्याबरोबर कंपल्सरी एक फळ असतंच.
हं. हं.
मग ते, आणि त्यातही मी विचार करते वै वैविध्यपूर्ण फळं असावीत. म्हणजे मला ॲपल आवडतंय, सो सफरचंदच मी सतत खाते असं नाही. सो मी हे पाहते की वैविध्यपूर्ण गोष्टी आपल्या पोटात जाव्यात. मग ते भाज्यांच्या बाबतीत पण आहे, सततच डाळीच खाते मी असं नाही, मग मध्येच पालेभाजी, मध्येच फळभाज्या, मध्येच काहीतरी वेगळं.
हं.
सो सगळे न्यूट्रिशन्स आहेत ना तुमच्या पोटात जातात. मला एक जण, एक व्यक्ती खूप छान बोलले होते की वेगवेगळे कलर्स रोज तुझ्या ताटात असले पाहिजेत, कलरफुल जेवण पाहिजे.
हं. हं. हं.
ऑल्सो फायबर्स खाण्यावर पण मी खूप भर देते. आपला सगळ्यांचा आहार आहे ना खूप काय म्हणूयात ना, कार्ब्सवर जास्त बेतलेला आहे.
हं, हं.
म्हणजे पोळी, भाकरी, भात हे सगळे कार्ब्स कार्बोहायड्रेट्समध्ये येतात, if you know.
हं, हं.
म्हणजे बऱ्याच जणांना ह्याचा आता अभ्यास आहे, बरेच जण याच्या बाबतीत जागरूक आहेत.
हं, हं, हं.
त्यामुळे जेवढे कार्ब्स खाताय, प्रोटीन्स जातात डाळींमधून वगैरे, परंतु फायबर्स कमी जातात.
हं. हं.
सो फायबर्स म्हणजे सलाड्स वगैरे.
हं.
सो कच्ची कच्च्या गोष्टी खाणं, या गोष्टी कोशिंबिरी वगैरेतून आपण साध्य करू शकतो, फळांमधून साध्य करू शकतो.
हो.
किंवा फळ फळांचं ज्यूस करून पिण्यापेक्षा डायरेक्ट फळ ख फ्रीजमधलं जास्त अन्न फ्रीजमध्ये ठेवून मग गरम करून खाणं असं मी खूप कमी करते.
फळ खायचं. हं.
ताजं अन्न खाण्यावर खूप भर देते.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्री आठ नंतर मी काही खात नाही.
ओ, हे सिक्रेट आहे म्हणजे.
<laughs> हे सिक्रेट आहे.
<chuckles>
म्हणजे जर असं झालं तर आम्हाला कधी कधी हास्य जत्रेला खूप लेट आमचं पॅकअप होतं, एक वगैरे वाजला, तर मग मी काहीतरी पिते, पण मी खात नाही, चिव करून खात नाही.
हं. हं. म्हणजे नाही.
पिणं मग काहीतरी मग मग चुकीच्या पण गोष्टी खरं तर कधी कधी होतात माझ्याकडून पिण्याला, म्हणजे फा फालुदाच प्यायलाय मी कधी किंवा काय, परंतु स्टील पिणं is fine, पण कार्ब्स रात्री जाणं मग ते पचायला परत वेळ लागतो.
हं. हं.
आणि तुमच्या जेवणामध्ये दोन जेवणांमध्ये किंवा दोन मंचिंगमध्ये सुद्धा दोन तासाचा गॅप असला पाहिजे.
हं.
सो तू दुपारी दोन वाजता जेवली आहेस आणि लगेच तीन वाजता शेंगदाणे फुटाणे चालू आहेत तर नाही, दोनला खाल्लंयस ना मग तू चार शिवाय तुझ्या पोटामध्ये खाणं काय नाही गेलं पाहिजे, पाणी पी.
हं. हं.
सो दोन तासांचा एक इनफ ब्रेक.
चहा कॉफी पण नाही.
चहा कॉफी पण नाही, काहीच नाही, Only water.
अच्छा.
So हे एक मी काही गोष्टी पाळते.
हं.
आणि आयुर्वेद, मला असं वाटतं आयुर्वेदात खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. जरा आयुर्वेदाचा अभ्यास मी पण खरं आयुष्यात ठरवलं आहे की करायला पाहिजे अभ्यास, आणि मी करणार आहे भविष्यामध्ये, तेव्हा मी असे व्हिडिओज खूप बनवेन.
हं. <chuckles>
पण मला असं वाटतं भारतीय संस्कृती ना अतिशय निसर्गाला धरून आहे आणि मानवी शरीराला धरून अभ्यासपूर्ण पद्धतीनं लॉजिकल प्रॅक्टिकल गोष्टी आहेत, तर त्याला जर आपण फॉलो केलं ना तर आपण चुकतच नसतो.
हं.
सो बरेच डायटिशियन्स आणि न्यूट्रिशनिस्ट हे सांगतात की तुम्ही आपल्या आज्यांना फॉलो करा, आजी आजोबांना, कारण ते बाय डिफॉल्ट जे भारतीय संस्कृतीमध्ये आहे तेच फॉलो करत होते.
हं.
सो आमची आजी काय करायची, असं करायची, ते करेक्टच असणार आहे, तुम्ही करा.
हं. <chuckles> हे सगळं छान आहे, म्हणजे तुझ्याकडनं हे ऐकून मला पण खूप छान वाटलं आणि आता मी पण ठरवते लवकरच हे सगळं फॉलो करायचा.
<laughs>
पण ह्या सगळ्यातून तू फरसाण कधी खाते? <laughs>
मी अत्यंत चुकीच्या गोष्टी पण खाते, म्हणजे फरसाण खरंच मी खाते.
<chuckles>
आता आजच दुपारी मी जेवले, आता मटकीची भाजी होती, मग नुसती मटकीची भाजी आणि पोळी कसं काय ना, म्हणजे मग त्याच्यामध्ये मी फरसाण टाकून खाल्लं.
हं. हं. <chuckles> फरसाण.
<laughs> किंवा दोडक्याची भाजी वगैरे देतात कधी कधी, तर मग दोडक्याच्या भाजीबरोबर फरसाण टाकून खाते.
<laughs> हं.
पण जेवढं ग्लोरीफाय झालेलं आहे तितकं मी फरसाण खात नाही, अत्यंत कमी. सो मी म्हणत नाही की तुम्ही चुकीचं खाऊ नका, म्हणजे पिझ्झा बर्गर वडापाव खायचाच नाही का, खायचा, नक्की खायचा, पण त्याचा पोर्शन अत्यंत कमी ठेवायचा. सो योग्य खाण्याचा पोर्शन तुम्ही सेवन्टी एटी पर्सेंट ठेवा, चुकीचं खाण्याचा पोर्शन तुम्ही ट्वेंटी फाईव्ह थर्टी पर्सेंट ठेवा, मग बॅलन्स आउट होईल.
हं.
तुम्ही चुकीचं सत्तर टक्के खात असाल आणि तीस टक्केच करेक्ट खाताय तर मग ते कसं बॅलन्स होणार?
हं.
सो पर्सेंटेज डिफर करते.
हं.
किंवा मी मला लग्नांमधलं, मराठी जेवणांमधलं लग्न फार मला खूप जेवण आवडतं, म्हणजे मठ्ठा बिठ्ठा, आळूचं फदफद, पुरी श्रीखंड, अरे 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 बापरे बापरे बापरे, तर मी खूप जेवते.
हं, हं. हं. <chuckles>
पण मग मी दुसऱ्या दिवशी लंघन करते. सो मी रात्री जर माझं जेवणच शूटिंगमुळे वगैरे दहा वाजता झालंय, पण मला तर खाल्लं नाही तर मला झोप नाही लागत नीट, तर मी खाते, पण मग मी next day morning breakfast skip करते, मग मी डायरेक्ट जेवते, मग फक्त फळांवर गुजराण करायची मॉर्निंगची.
ओह! हं. हं. ओह! हं. हं.
सो लंघन हा सुद्धा म्हणजे उपास खरं तर सोप्या भाषेमध्ये, आणि आपल्याकडचे उपास खाऊन पिऊन नसायचे.
हं, हं.
उपास म्हणजे तुम्ही काहीही न खाणं, त्यातल्या त्यात फळांवर जगणं.
To be very honest, चहा कॉफी पण आधी ते नसायचं, फक्त फळांवर जगायचे लोक.
हम्म. हम्म.
तर अम, तसं लंघन एक खूप महत्वाचं आहे. तुमची अख्खी सिस्टीम जागेवर येते उपास केल्यानंतर.
अच्छा.
खूप फरक, खूपच फरक पडतो आणि खूप फायदा होतो. तर जर तुम्ही करू शकलात तर ते सुद्धा केलं पाहिजे. एवढं नाही करू शकला तरी ॲटलिस्ट एक मील स्किप करणं एवढं तर तुम्ही नक्कीच करू शकाल, I am sure.
क्या बात आहे. सो खरंच खूप छान माहिती मिळाली तुझ्याकडनं आणि thank you so much एवढी छान माहिती दिलीस. पुढील वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. Thank you Prajakta.
Thank you Sayali.
Thank you.